आपण लहान मुलांसाठी एकदम हेल्दी व घरी असलेल्या साहित्यांपासूनच बनवणार आहोत अप्रतिम असा नाश्ता. तांदूळ घ्यायचा आहे या ठिकाणी, जुनाच तांदूळ घ्यायचा आहे. एक वाटी तांदूळ घेतला आहे मी. तांदूळ व्यवस्थित 2 पाण्याने धुवून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीत मी 2 पाण्याने तांदूळ धुवून घेतला आहे. आता पाणी टाकून 4-5 तास भिजून घ्यायचा आहे आपल्याला तांदूळ. तुम्ही या ठिकाणी गरम पाणी घालून पण अर्धा तास भिजून घेऊ शकता तांदूळ. हे बघा, अशा पद्धतीत तांदूळ भिजला आहे. आता मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊयात आपण. सगळा तांदूळ मिक्सरच्या भांड्यात काढून घेतला आहे मी. मिरच्या घ्यायच्या आहेत आता, 3-4 मिरच्या घेतल्या आहेत. अद्रकचे तुकडे घेतले आहेत. मिरच्या तुम्ही कमी जास्त करू शकता. लिंबू पिळला आहे मी अर्धा ह्या ठिकाणी. तुम्ही दही असेल तर दही वापरू शकता ह्या ठिकाणी. हे अशा पद्धतीत आपल्याला व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, आता काढून घेऊया मिश्रण आपले. आता रवा घालायचा आहे अर्धी वाटी आपल्याला. बाइंडिंग येण्यासाठी रवा टाकणार आहोत आपण अर्धी वाटी. एक वाटी तांदळाला अर्धा वाटी रवा इनफ होतो. हे अशा पद्धतीत मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि आपल्याला हे असं बॅटर झालं पाहिजे आपलं व्यवस्थित. आणि अर्धा तास झाकून ठेवणार आहोत आपण हे. हे बघा, अशा पद्धतीत घट्ट झालं आहे, रवा व्यवस्थित भिजला आहे. आता आपण फोडणी करून घेऊयात. तेलामध्ये मोहरी टाकली आहे मी या ठिकाणी. कढीपत्ता टाकायचा आहे आता. हे बघा, कढीपत्ता व्यवस्थित तडतडला की तीळ टाकणार आहोत यामध्ये आपण 1 चमचा. बघा, तीळ पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत हे अशा पद्धतीने. आता फोडणी आपल्या बॅटरमध्ये टाकून घ्यायची आहे आपल्याला. बघा, अशा पद्धतीत बॅटरमध्ये ओतून घ्यायचं आहे. खूप छान होतो हा नाश्ता आणि एकदम घरी असलेल्या साहित्यांमध्येच बनला जातो, काही बाहेरून आणायची आवश्यकता नाही. हे बघा, कढीपत्ता काढून घेत आहे मी. मुलं खात नाही तर तुम्ही पण वाटलंच तर ठेवा, नाही तर काढू शकता. चवीपुरते मीठ टाकायचे आहे या ठिकाणी. अशा पद्धतीत मिक्स करून घ्यायचं आहे. आता ताटाला तेल लावून घेतलं आहे मी. आपल्याला वाफून घ्यायचा आहे आपला हा डोसा.
इनो टाकला आहे मी या ठिकाणी. पाणी ओतून इनो व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तुम्ही सोडा टाकला तरी चालेल आणि काहीच टाकायचं नसेल तर तुम्ही अर्धा तास, अर्धा नाही सॉरी, रात्रभर हे बॅटर व्यवस्थित भिजत ठेवा, व्यवस्थित होऊन जाईल. बघा आता आपण ताटात ओतून घेऊया. अशा पद्धतीत व्यवस्थित बॅटर ताटात ओतून घ्यायचं आहे सगळं. मी इथं पाणी ठेवलं आहे पहिलंच उकळायला. आता आपलं ताट कढईमध्ये ठेवून घेऊयात आणि व्यवस्थित झाकण ठेवायचं आहे. 15-20 मिनटं वाफून घ्यायचं आहे आपल्याला. तोपर्यंत चटणी करूया. सुकं खोबरं टाकलं आहे मी, मिरच्या टाकल्या आहेत, लसूण टाकला आहे आणि कोथिंबीर हे मिक्सरला फिरून घेऊयात. 1-2 चमचे शेंगदाणे टाकले आहेत मी या ठिकाणी. पाणी टाकून मिरची व्यवस्थित आपली वाटून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीत वाटून घ्यायचं आहे आपल्याला. आता मिरचीला फोडणी देऊया आपण. तेल टाकलं आहे मी तव्यामध्ये, मोहरी टाकायची आहे आता. बघा मोहरी तडतडली की कढीपत्ता टाकणार आहोत आपण. मिक्स करून घ्यायचा आहे व्यवस्थित. आता हिंग टाकायचा आहे आपला वरतून. हिंग टाकलं की चटणीला टेस्ट खूप छान येते. हिंग नक्की टाका तुम्ही. हे बघा आता आपली चटणी ओतायची आहे वरतून. बघा खूप छान लागते ही चटणी, तुम्ही नक्की करून बघा. लहान मुलांना खायची असेल तर मिरच्या कमी टाका तुम्ही यामध्ये. बघा अशा पद्धतीत आपल्याला व्यवस्थित आपली चटणी हलवून घ्यायची आहे. हे बघा खूप छान पण दिसते ही चटणी. मीठ टाकायचे आहे चवीपुरते. तुम्हाला जास्त घट्ट वाटत असेल तर तुम्ही पाणी पण टाकू शकता या ठिकाणी. हे बघा आपला डोसा पण व्यवस्थित शिजला आहे. हे बघा लागत नाही सुरीला, याचा अर्थ आपला डोसा रेडी आहे एकदम. हे बघा त्याच्यावर मी कोथिंबीर, चिली फ्लेक्स टाकून घेतले आहेत आणि साईडला व्यवस्थित आता कट करून घेऊयात. अशा पद्धतीत कट करून घ्यायचे. तुम्ही कोणत्या पण आकारामध्ये कट करू शकता. मी छोट्या मुलांना खायचे आहे तर छोटे छोटेच आकारामध्ये कट करून घेत आहे अशा ठिकाणी चौकोनी. हे बघा खूपच सुंदर झाला आहे, निघतो पण खूप पटकन. हे बघा अशा पद्धतीत अजिबात ताटाला लागलेला नाही आपला डोसा. हे बघा एकदम जाळीदार आणि छान झाला आहे. हे बघा फुगला पण आहे व्यवस्थित, जाळी खूपच सुंदर पडली आहे त्याला. बघा अशा प्रकारे नक्की करून बघा तुम्ही.